पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटवर तिरडी उठाव आंदोलन. आंदोलनाचे आयोजक भाजपा महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष दत्तात्रय गायकवाड यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटवर तिरडी उठाव आंदोलन केले. माध्यमांशी बोलताना अतिक्रमण विभागामुळे त्यांच्या भ्रष्ट कारवाईमुळे जाणून बुजून द्वेषापोटी केलेल्या कारवाईमुळे धनदांडग्यांना मदत करण्याच्या उद्दिष्टाने केलेल्या कारवाईमुळे माझी जगण्याची आशा संपली आहे. कारण माझी रोजीरोटी ज्या धंद्यावरती अवलंबून आहे ती टपरी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करून घेऊन गेले आहे. चुकीच्या कारवाईतून ओढलेली परिस्थिती माझ्या परिवारांना महापालिकेसारख्या शहरांमध्ये हालाखीचे दिवस आले आहेत. त्यामुळे खचलेला एक नागरिक त्याची झालेली अवस्था ही आंदोलनाद्वारे शहराचे आयुक्त तसेच महानगरपालिका प्रशासनाला दाखवत आहे. खरंच जनसामान्यावर मरणाची वेळ आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अधिकारी यांना आपल्या कायद्याची जाण नाही, कारण 28 मार्च 2025 पासून आजपर्यंत मी महानगरपालिकेमध्ये प्रत्यक्ष फोनद्वारे किंवा पत्रव्यवहाराद्वारे महापालिकेकडे न्याय मागत आहे, परंतु मला न्याय भेटला नाही. उडवाउडीची उत्तरं दिली गेली. माझ्याकडे महापालिकेचे लायसन्स असून सुद्धा हातगाडी उचलून नेली असून मी माझ्या टपरीवरती दोन्ही प्रती लावल्या होत्या, तरी सुद्धा ब प्रभाग अतिक्रमण विभागाने माझ्या रोजीरोटी घाला घालून अतिक्रमण बळाचा वापर करून माझ्यावर कारवाई केली. ही कारवाई चुकीची असल्यामुळे मी आणि माझ्या कुटुंबावर मरणाची वेळ आली असल्यामुळे मी निदर्शनास आणून देतो की अतिरिक्त आयुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची तिरडी उठाव आंदोलन करून निषेध व्यक्त करत आहे, असं मत गायकवाड यांनी मांडलं. गायकवाड यांचं पुढे म्हणणं आहे की मला न्याय मिळावा, जनसामान्यांना सुद्धा महानगरपालिकेमध्ये न्याय मिळावा, अशा भावना तिरडी उठाव आंदोलन करून दत्तात्रय गायकवाड यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या प्रखरपणे निदर्शनास आणून दिले आहे.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? आणि डोकं वर. अरे मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? आणि डोकं वर. अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? आणि डोकं वर. अरे लाचखोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, सबस्क्राईब करा Sangava.